पलूसच्या रामानंदनगर महाविद्यालयात ऑगस्ट क्रांतिदिन सोहळा रंगला. स्वातंत्र्य सैनिकांचा सन्मान डॉक्टर एन डि पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. 9 ऑगस्ट क्रांती दिन म्हणून साजरा केला जातो. महात्मा गांधीजींनी 1942 साली आजच्या दिवशी ब्रिटिश सत्तेविरुद्ध भारत छोडोचा नारा दिला. ऐन तारुण्यात देशासाठी लढलेल्या स्वातंत्र्य सैनिकांचा, त्यांच्या त्याग आणि राष्ट्रप्रेमाचा गौरव, त्यांच्या शौर्याचं स्मरण आजच्या दिवशी आपण करणं गरजेचं आहे. हा मानस घेऊन रयत शिक्षण संस्थेचे Arts Science and Commerce College Ramanandnagar या महाविद्यालयाने 9 ऑगस्ट क्रांतिदिन सोहळ्याचे आयोजन केले होते. या सोहळ्यासाठी जिल्ह्यातील स्वातंत्र्य सैनिकांना आमंत्रित करून त्यांचा ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर एन डि पाटील यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील कांबळे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते.
कर्मवीरांचे ज्ञानपीठ हे शक्तिपीठ ही ठरते आहे. शाहू फुल्यांचे समानतेचे तत्व मानसी मूर्ते आहे.